अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तुम्हाला सर्वात मोठा प्रश्न पडतो की आमच्याकडे पैसा येतो, आला तर तो टिकत नाही. तर त्याच्यासाठी मी आज एक तुम्हाला सेवा सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आपण बऱ्याच सेवा करतो, आपण जे कोणी सांगन ती सेवा करतो. तुम्हाला कोण म्हणलं की ही सेवा करा, तुम्ही ते सेवा करतो, परंतु तुम्ही एवढ्या सेवा करूनही तुमच्याकडे पैसा टिकत नाही, म्हणजे तुमच्या घरी Lakshmi ही स्थिर राहत नाही. तर मग तुम्ही कोणती चूक करता बरं? आपण ती चूक करू नये ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पैसा आपल्याकडे चुंबकासारखा खेचत यावा, Lakshmi अखंड आपल्या घरी नांदावी अशी आपली सर्वांची इच्छा असते. परंतु आपण काय करतो किंवा कोणती चूक करतो ज्याने आपल्या घरात Lakshmi येत नाही किंवा आलीच तर ती लगेच निघून जाते. मग आपण आज असं काय करावं ज्याने Lakshmi आपल्या घरी नांदेल? तर आपण पहिली चूक काय करतो, तर तुम्हाला तुमच्या घरात 25 ते 30 हजार पगार, सध्या 25 ते 30 हजार पगार सर्वांनाच आहे. तर आपण काय करतो, आपला पगार एवढा आणि आपण कर्ज किती खंडीभर काढतो असं म्हणतात. तर आपण आपल्याकडं जेवढा पगार आहे ना त्याच्या आपण थोडं कर्ज काढावं. आपण काय करतो, आपले उद्योग काय, आपले धंदे काय, ह्याच्यानुसार आपण कर्ज काढायचं असतं. आपल्याकडं कसं आहे, एक म्हण आहे, खायला नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा. म्हणजे काय, आपल्याला मिरवायची खूप सवय असते. मोठ्यापणाच्या बडाया आणि काही काही गोष्टी करण्यासाठी आपण कर्ज काढतो, कारण आपल्याला ते दिखावा करायचा असतो. तर आपल्या एवढ्या पगारात आपल्या खूप अपेक्षा असतात. तर काही जणांची काय अपेक्षा असती, माझं घर असावं, माझं गाडी असावी, मी गळ्यात ढीगभर सोनं घालून हिंडावं, असं प्रत्येक जणाची अपेक्षा असते. त्याच्यानुसार आपण तो कर्ज काढतो. तर आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या मुलाचं शिक्षण आहे, घर खर्च आहे, दवाखाना आहे, ह्या सर्वांचा विचार करून मगच तुम्ही कर्ज काढा. मी म्हणत नाही की तुम्ही स्वप्न बघू नये, तुम्ही स्वप्न बघा, स्वप्न खूप मोठे बघा, पण तुम्ही रात्री स्वप्न बघू नका, दिवसा स्वप्न बघा. कारण रात्री बघतो ते आपण ते नॉर्मल स्वप्न असतं, ते सकाळी झाले की ते विसरतात. तुम्ही स्वप्न बघा, पण स्वप्न बघत बघत तुम्ही त्याला कष्ट करायची ताकद पण ठेवा, प्रामाणिकपणा हा जीवनात ठेवा, मग बघा तुम्ही एक दिवस यशस्वी नक्कीच व्हाल. AP Abdul Kalam असं नेहमी म्हणायचे की तुम्ही स्वप्न बघा, परंतु स्वप्नाच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागतात. त्यामुळं तुम्ही कष्ट करायची ताकद ठेवा आणि खूप मोठे स्वप्न बघा. तर Lakshmi घरी न येण्याचं कारण काय ते आज आपण पाहणार आहोत. तर प्रथम कसं, आपण पगार झालो की काय करतो, आता सर्व कॅशलेस व्यवहार आहे, त्यामुळं आपला पगार हा ऑनलाईन येतो. तर ऑनलाईन पगार आला की आपण पहिल्यांदा घर भाडं देतो, लाईट बिल देतो, दूध बिल देतो, सर्व आपण हे पगार आता वाटत वाटत चलत राहतो आणि शेवटी राहिलेला पगार आपण घरी आणून देतो. तर तुम्ही असं करू नका, तुम्ही तुमचा पगार अगोदर घरी आणा, तो किती का असताना 10,000 असो किंवा 20,000 असो, तर तुम्ही तो अगोदर घरी आणा. 24 तास तुम्ही तुमचं घरात तो पगार राहून द्या आणि मगच दुसऱ्या दिवशी तुम्ही ते सर्वांचे पैसे वाटून द्या. कारण तुम्हाला तुमच्या लक्ष्मीला घरात प्रवेश द्यायचा आहे. तुमची Lakshmi तुमच्या घरात आली पाहिजे. तुमच्या वास्तूपर्यंत ती आली आहे का ते अगोदर बघा. तुमचा पूर्ण पगार एक दिवस तुमच्या घरात ठेवा, त्याच्यावर काही सेवा करायच्या आहेत. तर कुठली सेवा करायची आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर तुमचा पगार आला की तुम्ही सर्वप्रथम तुम्ही तुमच्या देवासमोर ठेवा आणि त्यांना हळदी कुंकू लावा. मग 16 वेळा श्रीसूक्त म्हणा, एक माळ गायत्री मंत्राची करा, Lakshmi गायत्री मंत्राची एक माळ करा, विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, कुबेर मंत्र, नरवरण मंत्र ह्या सर्वांची प्रत्येकी एक एक माळ करा. ही सेवा करायला मला वाटतं तुम्हाला अर्धा तास पण लागणार नाही, कारण कमी वेळेतच ही सेवा होते. आणि मग तो पगार तुम्ही रात्रभर तुमच्या घरात ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला कोणाचे पैसे तुम्ही घेतलेत त्यांना तुम्ही ते रिटर्न करा. कारण कुणाचा एकही रुपया बुडू नये. कारण तुम्ही तुमच्या आयुष्यात कुणाचा एकही रुपया बुडवला तर तुम्हाला परत ह्या जन्मात यावं लागतं असं स्वामी केंद्रात सांगितले आहे. त्यामुळे तुम्ही कुणाचा एकही रुपया बुडवू नका. याने काय होतं, Lakshmi आपल्या घरी स्थिर राहते. आपले आपले बरेच बरेच घर आपण असे पाहिले आहेत की त्यांचा पगार हा खूप कमी असतो आणि ती लोकं काय करतात, फिरायला जातात, जीवनाची हौस मौस करतात, त्यांच्याकडे गाडी बंगला असतात, तरी पण ते सुखी असतात. परंतु आपल्याकडे आपला पगार 50,000 की असो किंवा 1 लाख असो तरी पण तो आपल्याला टिकत नाही. कारण काय, आपलं मॅनेजमेंट हे ठीक नसतं. आपलं अगोदर मॅनेजमेंट नीट करा, कुठं पैसे किती घालवायचे ह्याचं तुम्ही नीट मॅनेजमेंट करा, मगच पैसे तुम्ही उडवू शकता. जास्त पैसे पगाराचे असतील तर मग तुम्ही काय करायचं, तर पगार अगोदर आणायचा घरी, त्याच्यावर सेवा करायची, मग राहिलेले पैसे तुम्ही बँकेत टाकून दिले तरीही चालेल. परंतु तुम्ही म्हणाल एवढा कुटाणा कोणी करायचा, एवढं कुणी कुणी करायचं, तर तुम्हाला जर ह्याचा अनुभव हवा असेल तर तुम्ही ही सेवा नक्कीच करा. कारण मी म्हणते तुम्ही एकदा हे ट्राय करून बघा. हे तुम्हाला जे मी उपाय सांगितले ते तुम्ही एकदा ट्राय, तुम्ही हा सांगितलेला उपाय नक्कीच करा. तुम्हाला ह्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मग तुम्ही म्हणाल मी एकही महिना पैसे वाटत येणार नाही. तुम्ही प्रत्येक महिने तुम्ही पैसे तुमच्या घरी आणाल आणि त्याच्यावर सेवा कराल, हा अनुभव तुम्हाला पण नक्कीच येईल. तर दुसरं म्हणजे काय, तर तुमची Lakshmi ही तुम्ही उत्तर दिशेला ठेवा. म्हणजे काय, तुमच्या लक्ष्मीची दिशा, तुमची तिजोरीची दिशा ही उत्तर दिशा असावी. त्याने काय होईल, तुमच्या घरात Lakshmi ही उत्तर उत्तर येईल, म्हणजे उत्तर उत्तर तुमची प्रगती होईल. वायव्य दिशेला तुमच्या तिजोरीची दिशा असू नये, कारण वायव्य दिशेला असली तर Lakshmi ही वाया जाते. त्यामुळे तुम्हीही या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. काही जणांना हे पटत नाही, परंतु तुम्ही ते करून बघा, कारण त्याचा अनुभव पण तुम्हाला नक्कीच येईल. काही काही गोष्टी अशा असतात की ते आपल्या मनाला पटत नाहीत, परंतु तुम्ही एकदा त्यांचा विचार करा, हे पण तुम्हाला नक्कीच जमेल.
तर तुमचा जर बिझनेस असेल तर तुम्ही बिझनेसमधून तुम्ही रोज 1 रुपया, 10 रुपये किंवा 100 रुपये, तुमचा बिझनेसची लेवल कशी असेल त्याच्यानुसार तुम्ही रोज पैसे एका गल्ल्यात काढून ठेवा. महिना झाला, 2 महिना झाला की तुम्ही ते पैसे यथाशक्ती तुम्ही तुमच्या मंदिरात, कुठल्या मंदिराचं तुम्हाला कुठला देव आवडतो त्या मंदिरात जाऊन तुम्ही ते दान करू शकता. तुम्हाला हा उपाय पण करायचा आहे, कारण असं म्हणतात की दान दिल्यानं दान वाढतं, त्यामुळे तुम्ही दान द्यायची पण सवय तुमच्या शरीराला लावा. तर एवढा उपाय सांगितला, तुम्ही एवढ्या उपायाचा अनुभव नक्कीच घ्या. बाकी तुमच्या घरात Lakshmi कशी टिकत नाही हे तुम्ही मला नंतर सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.